महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या रेणुकादेवी संस्थान येथे गत पाच ते पंधरा वर्षापासून सलग सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करून त्यांना अकरा महिन्याच्या कंत्राटी आदेश देण्याचा विश्वस्त समितीने घाट घातल्याची माहिती मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा या मागणीसाठी सीटू कामगार संघटनेअंतर्गत नांदेड जिल्हा मजदूर युनियन व रेणुकादेवी संस्थान कर्मचाऱ्यांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार वीस रोजी रेणुका देवीच्या पायथ्याशी बैठा सत्याग्रह केला होता. सीटूचे जनरल सेक्रेटरी तथा मजदूर युनियनचे अध्यक्ष गंगाधर गायकवाड व श्री रेणुकादेवी संस्थानचे स्थानिक अध्यक्ष श्रावण जाधव आणि सचिव अरुण घोडेकर यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्षापूर्वी सत्तावीस ते एकतीस जानेवारी दोन हजार वीस मध्ये माहूरगडावर रेणुका मातेच्या पायथ्याशी युनियनच्या वतीने बेमुदत बैठा सत्याग्रह करून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले होते.
आज आम्ही इथं रेणुका देवीच्या पायथ्याशी सत्याग्रह करीत आहोत आणि त्या सत्याग्रहाला आमच्या रेणुकादेवी संस्थांमधील सत्तर कामगार इथं टप्प्याटप्प्यानं सत सत्याग्रहामध्ये सामील होणार आहेत. दोन वर्षापूर्वी सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी असा आम्ही पाच दिवसाचा अत्यंत शांततेमध्ये रेणुकादेवीच्या पाय पायथ्याशी विनंती हेतूने सत्याग्रहाचा कार्यक्रम केलेला आहे आणि तत्कालीन एस डी एम साहेब तथा रेणुकादेवी संस्थानचे सचिव माननीय अभिनव गोयल साहेबांनी आम्हाला एकतीस एक दोन हजार वीस रोजी त्यांनी आदेश दिलेला आहे की रेणुकादेवी संस्थानच्या सर्व कर्मचाऱ्यांना, कामगारांना म्हणजे कायम करण्यात कायम करण्यात येईल आणि सोळा फेब्रुवारी रोजी त्यांना ऑर्डर देण्यात येईल. सोळा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी आमची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये मी स्वतः हजर होतो आणि आमच्या स्थानिक समितीचे कॉम्रेड श्रावण जाधव अध्यक्ष आणि सेक्रेटरी कॉम्रेड अरुण घोडेकर असे आम्ही त्रिसदस्य त्रिसदस्यीय कार्यकर्ते त्या बैठकीत हजर होतो. त्या बैठकीला माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव आणि यांच्यासह उपाध्यक्ष स आणि कोषाध्यक्ष आणि सर्व विश्वस्त मान्यवर उपस्थित होते. आणि तांत्रिक अडचणीमुळे आठ ते पंधरा दिवसामध्ये समय वेतन श्रेणीनुसार सर्व कामगारांना, कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात येईल असं आम्हाला अध्यक्ष आणि सचिव महोदयांनी सांगितलं होतं. परंतु नंतर वीस बा बावीस मार्च दोन हजार वीस रोजी कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला आणि सर्व कामकाज ठप्प झालं आणि तो आमचा आदेश मिळण्याचा कार्यक्रम जो आहे तो पुढे ढकलला. आता आम्ही वेळोवेळी विनंती केलेली आहे. आम्ही परवा माननीय तहसीलदार साहेबांना, कोषाध्यक्ष महोदयांना देखील आमच्या कमिटीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी भेटलेले आहेत. परंतु त्यांची बदली झाल्यामुळं आम्हाला आता म्हणजे नक्की प्रशासनाचं काय म्हणणं आहे ते कळालं नाही. म्हणून आम्ही आज सकाळी दहा वाजून दहा मिनिटापासून इथं माता रेणुकेच्या पायथ्या शेजारी विनंती हेतू आणि साकडे घालण्याच्या उद्देशाने सत्याग्रह करीत आहोत.
तेव्हा संस्थानचे सचिव सहाय्यक जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी संघटनेचे अध्यक्ष गंगाधर गायकवाड व स्थानिक अध्यक्ष श्रावण जाधव यांच्या नावाने पत्र काढून लेखी आश्वासन दिले होते व सोळा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजीच्या बैठकीत सर्व कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने नियमित वेतन श्रेणीवर कायमस्वरूपी नियुक्तीपत्र देण्याचे मान्य केलेले आहे. तसेच सोळा फेब्रुवारी रोजी श्री रेणुकादेवी येथील मुख्य कार्यालयात झालेल्या बैठकीत युनियन प्रतिनिधी म्हणून गंगाधर गायकवाड यांना निमंत्रित करण्यात आले होते. वेतन श्रेणी व कायम आदेश काढण्याच्या प्रक्रियेला थोडा वेळ लागेल व युनियनने श्री रेणुकादेवी संस्थानाच्या व्यवस्थापनास सहकार्य करावे अशी सूचना संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश दीपक ढोलकिया यांनी केली.
अ, आज दिनांक दहा एक दोन हजार एकवीस रोजी बावीस रोजी सॉरी आम्ही अ, प्रशासनाचं लक्ष आमच्या म, जे कर्मचाऱ्यांच्या अ, जे प्रश्नाबद्दल अ, जे निर्णय आहे ते घेण्या घेण्याच वेतनासाठी आमचा म, कायम करण्याचा जो निर्णय आहे यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज सत्याग्रह केला आहे. याआधी आम्ही अ, एक दोन वेळा साहेबांना विनंती केली, अर्ज पाठपुरावा केला, पण अ, प्रशासनाचे आमच्या आमच्या कामगाराच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आम्हाला असं वाट वाटत आहे. या निमित्ताने आपण अ, प्रशासनाचं अ, लक्ष कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे वळावं यासाठी आम्ही या उद्देशाने अ, एक शांतीपूर्वक आणि अ, रेणुकादेवी संस्थांच्या कामकाजात कोणताही अडचण किंवा कामामध्ये अडथळा न येऊ देता आम्ही टप्प्याटप्प्याने आम्ही ड्युटी पण करू आणि सत्याग्रह पण करू. यामध्ये कोणत्याही प्रकारची प्रशासनाला अडचण येणार नाही. या या प्रकारे आम्ही सत्याग्रह आज करणार आहोत.
तसेच दर तीन महिन्याला कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन युनियनच्या प्रतिनिधींसह बैठक घेण्यात येईल असे तोंडी बोलून स्पष्ट केले होते. परंतु बावीस मार्च दोन हजार वीस पासून कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे लॉकडाऊनची अंमलबजावणी सुरू झाल्याने व संस्थानातील सर्व कर्मचाऱ्यांना कोरोना काळात कोविड सेंटरवर ड्युट्या लागल्यामुळे कायम आदेश देणे व इतर कामे राहून गेली आहे. अत्यंत तुटपुंज्या पगारावर मागील अनेक वर्षापासून चोख कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या राहिलेल्या मागण्या व सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे किमान वेतन देण्यात यावे. सहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस व पाच जून दोन हजार एकवीस रोजी विश्वस्त समितीच्या बैठकीतील मंजूर करण्यात आलेल्या ठरावाची अंमलबजावणी करून एक फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा, तसेच रिक्त असलेले व्यवस्थापक व सुरक्षा अधिकारी पदे तात्काळ भरण्यात यावेत या, या प्रमुख मागण्यांसह इतरही मागण्या करण्यात येत आहेत.
आज आम्ही दहा दिनांक दहा एक दोन हजार बावीसपासून सत्याग्रहासाठी बसलेलो आहोत आणि सत स सदरील कर्मचारी हे आम्ही सर्व रेणुकादेवी संस्थांवर रेणुकादेवी संस्थानला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीने आम्ही पूर्णतः नियोजन केलेलं आहे आणि रेणुकादेवी संस्थांवर पूर्णतः भाविकाची सहायता आम्ही करू आणि सदर सदरील नियम जे आहेत, माननीय श्री कलेक्टर साहेब यांनी और सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब यांनी जे नियम लावले आहेत त्या नियमाचं काटेकोरपणे पालन करू. मास्क, सॅनिटायझर आणि सर्व नियोजित सीर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बसू. आम्ही थोडं अंतर ठेवून, डिस्टन्स ठेवून बसू आणि नियमाचं तंतोतंत पालन करू आणि येणाऱ्या सर्व कर्मचारी जे आहेत ते सर्व तोंडाला मास्क वगैरे सॅनिटायझर बांधतील आणि आम्ही आर टी पी सी R चाचणीसुद्धा करून घेतलेली आहे. सर्व कर्मचारी जेवढे कोई सत्याग्रहासाठी बसणार आहेत त्या सर्व कर्मचाऱ्याची आर टी पी सी R चाचणी करून या ठिकाणी आम्ही सत्याग्रहासाठी बसलेलो आहोत आणि रिपोर्ट सर्वांचे निगेटिव्ह आहेत, सर्व कर्मचारी निगेटिव्ह आहेत आणि त्यांची फिजिकल फिटनेस बी पूर्णतः बसण्यासाठी सक्षम आहेत.
रिपोर्ट निगेटिव्ह आहे.
आणि आम्ही लस लसीकरण सर्व कर्मचाऱ्यांचे आमच्या कर्मचाऱ्याचे लसीकरण झालेले आहे, त्याचे प्रमाणपत्र हवे असतील तर प्रशासनाला आम्ही देऊ शकतो. आम्ही सत्याग्रहामध्ये गालबोट संस्थांना काही असं नाव बदनाम होईल किंवा नाव खराब होईल असं काही वागणार नाही. आम्ही स अतिशय संयमाने आणि शांतचित्तेने हे सत्याग्रह पार पाडू. अध्यक्ष साहेब आणि सचिव साहेब यांना आमची एवढीच विनंती आहे, सर, सत्तर कर्मचाऱ्याचा प्रश्न आपण मार्गी लावा, सत्तर कर्मचाऱ्याचा कुटुंबाचा आपण उदरनिर्वाह योग्य पद्धतीने चालेल अशा पद्धतीने आपण सेवा नियमावली ठरवावी. अध्यक्ष आणि सच अध्यक्ष स्थानिक समिती अध्यक्ष व समिती अध्यक्ष यांनी आतापर्यंत सुचवल्या मागण्या पूर्ण जर मागण्या केल्या तर आमचं सत्याग्रह आम्ही आपल्या मा सांगण्यानुसार आम्ही मागे घेण्यात येईल, अन्यथा हा सत्याग्रह कायमस्वरूपी चालेल अशीच मी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.